माता सीतेचे जन्मनाव वेदवती होते. तिचे खरे आई वडील कोण व ती जनक राजाला भेटलेल्या पेटीमध्ये कशी आली? तर चला पाहूया सीतेच्या जन्माची कथा. सुसवा नावाचा एक विद्वान, सदाचारी व सुशील असा ब्राह्मण होता. त्याची व त्याच्या स्त्रीची इच्छा होती की विष्णूला पत्नी शोभेल अशी आपणास एक कन्या हवी व्हावी. सदिच्छा धरून तो वेदपाठ करीत असता त्याच्या मुखातून एक कन्या बाहेर पडली. त्या मनोहर मुलीची प्राप्ती झालेली पाहून त्या ब्राह्मणाला फार आनंद झाला व तो आपल्या स्त्रियेला म्हणाला, आपणाला ज्या कन्येची इतके दिवस इच्छा करीत होतो ती कन्या अशा रीतीने आपणास प्राप्त झाली. त्या कन्येच्या प्राप्तीमुळे त्या ब्राह्मणाच्या स्त्रियाला स्त्रीलाही फार आनंद झाला. वेद पठण करीत असता तिची प्राप्ती झाली म्हणून तिचे नाव वेदवती असे ठेवून दोघीही त्या मुलीचे परमप्रीतीने संगोपन करू लागले. पुढे त्या मुलीच्या मुलीला तारुण्य प्राप्त होते न होते तोच श्रुतश्रवा ब्राह्मण मृत्युवश झाला व त्याच्या पत्नीने अग्निप्रवेश केला. त्याप्रमाणे त्या वेदवतीला अल्पवयात तिच्या आई वडिलांशी आई वडिलांनी सोडले. पण आईबाबांचा हेतू मनात धरून श्रीपतीबरोबर लग्न करायचे असा तिने निश्चय केला होता. प्रभूची प्राप्ती व्हावी म्हणून तिने मिथिला नगरात जाऊन शिप्रा नदीच्या काठी तप करण्यास आरंभ केले. चार बाजूला चार अग्निकुंड तयार केली व कुंडांच्या मध्यभागी बसून ती ईश्वराची आराधना करू लागली. त्याप्रमाणे ती वेदवती प्रभूचे चिंतन करीत तेथे बसली असता एके दिवशी रावण दिग्विजय करून लंकेस परत जात असताना त्याच्या दृष्टीस ती अनुपम्य वेदवती पडली. तिला पाहताच त्याचे मनात पापवास पापवासना उत्पन्न झाली व तो त्या वेदवतीजवळ जाऊन म्हणाला, हे तरुण स्त्रिये, तू आपले हे सुंदर शरीर त्या अग्नीच्या तापाने का कष्टवीत आहेस? हे तप कशासाठी करीत आहेस? ते ऐकण्याची माझी इच्छा आहे. वेदवती म्हणाली, हा यज्ञ वैकुंठपतीच्या प्राप्तीसाठी मी करीत आहे. त्याचे त्याने येऊन माझा स्वीकार करावा म्हणून मी हे तप करीत आहे. हे ऐकून रावणा रावण म्हणाला, हे स्त्रिये, हा तुझा प्रयत्न वेडेपणाचा आहे. माझ्या भीतीने विष्णू तर क्षीरसागरी लपून बसला आहे. मी असता त्या नारायणाची प्राप्ती तुला होणे अशक्य आहे. अमरावतीचे सर्व देव जिंकून मी आपले दास केले आहेत. मी आपली सर्व कामे त्यांच्याकडून करून घेतो. पृथ्वीवर छत्र चामरे माझ्या व मस्तकावर ढळत आहेत.
अनेक सुंदर स्त्रिया माझ्या अभिलाषा धरून पटराणी होण्याचा प्रयत्न करीत आहेत. तेव्हा तू जर माझा स्वीकार करशील तर मी तुला आपली पटराणी करीन आणि तुझ्या सांगण्याप्रमाणे वागत जाईन. रावणाचे भाषण ऐकून सक्रोध नेत्राने त्याच्याकडे पाहत वेदवती म्हणाली, रावणा, विष्णू वाचून सर्व पुरुष माझे बंधू आहेत. श्रीपती श्रीपतीलाच वरण्याचा माझा निश्चय मी कधीही सोडणार नाही. वेदवतीचे ते निग्रहाचे बोलणे ऐकून रावणाने तिला बळजबरीने लंकेस नेण्याचा विचार करून तो तिचा हात धरू लागला. तेव्हा ती नीच वासनेबद्दल तुला नरक प्राप्त होईल असा शाप देऊन वेदवतीने एका अग्निकुंडात उडी टाकली व त्याच त्यात ती तात्काळ अदृश्य झाली. तो विलक्षण प्रकार पाहून रावणाला फार आश्चर्य वाटले. त्याने पाणी ओतून ते कुंड विझवले व त्या त्या वेद वेदावतीचा शोध करू लागला. परंतु वेदवती न सापडता त्या कुंडात त्याला एक अत्यंत तेजस्वी रत्न सापडले. ते रत्न घेऊन तो लंकेस परत आला व त्याने ते रत्न एका पेटीत घालून मंदोदरीकडे पाठवून दिले. मंदोदरीने ते पेटी रात्री उघडून पाहिली तो त्यात तिला एक सुंदर कन्या दिसली. तो प्रकार पाहून तिने अंत अंतकरणात भीती उत्पन्न झाली व या कन्येला आपल्या घरात ठेवण्यास आपले काहीतरी अनिष्ट होईल असे वाटून तिने ती पेटी बंद केली व आपल्या पतीस सांगून ते रत्न ते रत्न पूर्व ठिकाणी नेऊन ठेवण्यास सांगितले. रावणाने ती पेटी पुन्हा मिथिला नगरीस परत पाठवली व यज्ञकुंडाच्या जागी पुरून ठेवली. तर अशा प्रकारे जनक राजाला जी पेटी भेटली त्या पेटीमध्ये लहान मुलगी भेटली, तीच ही सीता.